Hello friend, welcome to my YouTube channel Aajubai Computer. तर फ्रेंड, आप जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करा, तसेच दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये Telegram ग्रुपला सुद्धा जॉईनिंग करा. तर फ्रेंड, आता बघूया पुढे जी नवीन जाहिरात निघाली ते. तर फ्रेंड चल तर फ्रेंड आता जी नवीन जाहिरात निघाली ते अशी आहे की इंडियन एअरफोर्समध्ये जा, जा भरती निघाली आहे. तर फ्रेंड, भारतीय वायुसेना दलामध्ये भरती निघालेली आहे, बंपर भरती निघालेली आहे. तर तर फ्रेंड, ही जी भरती आहे ती संगीतकारसाठी भरती आहे. तर फ्रेंड, बघूया पुढे काय काय पात्रता आहे, कशी कशी पात्रता आहे. फ्रेंड, ही जी भरती निघाली आहे इंडियन एअरफोर्समध्ये भरती निघाली आहे. भारतीय वायुदलामध्ये भारतीय हवाई दल अग्निवीर वायू संगीतकार पदाची भरती निघालेली आहे. आता फ्रेंड, यासाठी काय काय पात्रता बघूया पुढे, तो कसा अप्लाय करायचा तुम्हाला ऑनलाईन लिंक डिस्क्रिप्शन. तर फ्रेंड, तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर फ्रेंड, कोर्सची अग्निवीर वायू एक एक तारीख दोन हजार पंचवीस मध्ये कोर्सचे नाव आहे. टोटल पद संख्या वृत्तानिष्ठ नाही. पदाचे नाव आहे अग्निवीर वायू संगीतकार. तसेच शैक्षणिक पात्रता दहावी उत्तीर्ण, तसेच संगीत अनुभव प्रमाणपत्र डिप्लोमा. शारीरिक पात्रता राहील उंची राहील एकशे बासष्ट सेंटीमीटर, तसेच बावन्न महिलांसाठी एकशे बासष्ट सेंटीमीटर, छाती राहील सत्याहत्तर सेंटीमीटर किंवा पाच सेंटीमीटर होता. वयाची अट राहील दो दोन हजार चार ते दोन हजार सात दरम्यान. व नोकरीचे ठिकाण राहील संपूर्ण भारतामध्ये. यासाठी कोणती अशी आहे नाही की अट की एवढीच जागा आहे म्हणून, यासाठी भरपूर जागा निघालेल्या आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे पाच जून दोन हजार चोवीस. कालावधी राहील तीन ते बारा जानेवारी. तर फ्रेंड, तुम्हाला अप्लाय करण्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर तुम्हाला हा फॉर्म भरता येत नसेल तर आम्हाला कमेंट करून कळवा, आम्ही तुम्हाला याचा सुद्धा एक व्हिडिओ टाकून देऊ. तसेच जो हा जो जी आर आलेला आहे इंडियन एअरफोर्स वायू वायू सेनाचा, हा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पी डी एफ भेटून जाईल, तुम्ही डाउनलोड करू शकता तिथून. तर हा व्हिडिओ कसा आवडला नक्की कळवा. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओ नवीन जाहिरात. धन्यवाद.